समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मिरज तालुक्यातील कळंबी येथे वह्या वाटप कार्यक्रम संपन्न झाला. कळंबी, तालुका मिरज येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने गोरगरीब, सर्वसामान्य बहुजन समाजातील आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मिरज विधानसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार हे होते. तर मिरज पंचायत समितीच्या माजी सभापती श्रीमती माणिकताई माळी, माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष गंगाधर तोडकर, ज्येष्ठ लेखक कवी आयुष्मान मधुकर कांबळे, बालाजी फाउंडेशनच्या सचिव सौ सुप्रियाताई तोडकर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कदम मॅडम, श्री ढोबळे सर, सौ जाधव मॅडम, सौ संधी मॅडम, कर्मचारी स्टाफ व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या मनोगतात पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर म्हणाले की, विद्यार्थ्यांनी प्रथम आपले ध्येय निश्चित करावे आणि त्या ध्येयावरती मार्गक्रमण करावे. प्राध्यापक प्रमोद इनामदार सर हे समाजकारणामध्ये खूप पुढे आणि अग्रेसर आहेत. ते 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतात. अध्यक्ष मनोगतात प्राध्यापक प्रमोद इनामदार सर म्हणाले की, गोरगरीब विद्यार्थ्यांना मिरज तालुक्यामध्ये अनेक शाळांमध्ये जाऊन आम्ही त्यांना शैक्षणिक साहित्य, वह्या, पुस्तके, शालेय गणवेश, गरजवंत विद्यार्थ्यांना मदत करण्याचा आमचा मानस असतो, जेणेकरून बहुजन समाजातील मुली मुले शैक्षणिक साहित्यापासून वंचित राहू नयेत, त्यांनी आपले शिक्षण पूर्ण करावे असा आमचा हेतू असतो. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कदम मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन सौ संधी मॅडम यांनी केले. आभार सौ जाधव मॅडम यांनी मानले.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.